नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वंचित, शोषित, कष्टकरी, दिशाहीन समाजाला दिशा दाखवणारे, भोळ्या बाबड्या संसारी जीवांना भक्ती मार्गाकडे वळवून परमार्थाचा मार्ग दाखवणारे वैकुंठवासी ब्रह्मचैतन्य हरिभक्त परायण रावसाहेब तथा बापू महाराज सोनवडेकर यांनी जमदाडवाडी गावातील कैलासवासी बंडूबुवा शेजवळ सोनवडेकर, कैलासवासी रामचंद्र बाबाजी जमदाडे गुरुजी, कैलासवासी हरिबा बाबाजी जमदाडे आणि कैलासवासी मारुती सखाराम जमदाडे गुरुजी, निवृत्ती बाळा जमदाडे, रामचंद्र गोपाळा जमदाडे यांना घेऊन आपल्या गावामध्ये उंबराच्या ढाळ्याचा मंडप केला आणि रामनवमी दिवशी भक्तपरायण रावसाहेब तथा बापू महाराज सोनवडेकर यांचे कीर्तन झाले. काही दिवसातच त्या जागेवर भव्य दिव्य असे राम मंदिर उभे राहिले आणि तिथपासून रामनवमीची परंपरा आज तागायत सुरू आहे. बापू महाराजांनी लावलेला भक्तीचा वटवृक्ष आजही मोठ्या दिमाखाने डौलत आहे. रामनवमी उत्सवाच्या निमित्तानं ग्रामपंचायत जमदाडवाडी यांच्या वतीनं डोळ्यांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते आणि या शिबिरामध्ये पंचक्रोशीतील लोकांनी या नेत्र तपासणीचा लाभ घेतला आणि बहुसंख्येने उपस्थित राहून हा जो उपक्रम आहे तो यशस्वी करण्यात आला, अशी माहिती श्रीयुत सुरेश जमदाडे यांनी दिली.
ओम शांती शांती शांती.
लेणे कैसाले तेरावले अंतरे, तेरावले अंतरे, तेरावले अंतरे.
धूपं दीपं दर्शयामि नैवेद्यं.
जावा घ्या, जावा, फोटो काढायचा आहे, जावा की, जावा की.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
जसं महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती धर्मनिष्ठ संभाजी त्यांचा, जसे समृद्ध राजा, ज्ञान संपन्न, वैभव संपन्न, वैराग्य संपन्न, विचार संपन्न असणारा राजा जर कोणता, तर अयोध्येचा राजा दशरथ.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.